भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांची जन्मभूमी ही गुजरातमध्ये तर कर्मभूमी महाराष्ट्रात होती. तेथूनच त्यांनी संपूर्ण भारतासह अफगाणिस्तानापर्यंत आपला महानुभाव पंथाचा धर्माचा प्रचार व प्रसार केला. धर्मावरच्या चर्चा सर्वसामान्यांपर्यंत पोचाव्यात, त्या धर्माचे आकलन व्हावे यासाठी त्यांनी आपल्या बोलीभाषेचा अर्थात मराठीचा आग्रह धरला. खऱ्या अर्थाने मराठीची सेवा भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केली. मी मुख्यमंत्री असताना रिध्दपूर येथे मराठी विद्यापीठासंदर्भात निर्णयाची संधी मिळाली होती. सत्ता बदलल्यामुळे मध्यंतरीचा कालखंड हा विद्यापीठासाठी अनुकूल नव्हता. आम्ही पुन्हा सत्तेवर येताच स्वामींनी दिलेली ही संधी आहे असे मानून आपण मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय जाहीर करून कुलगुरूंची नियुक्ती केल्याचे प्रतिपादन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी अवतरण दिन वर्षनिमित्त येथील सुरेश भट सभागृहात आयोजित संमेलनात ते बोलत होते. यावेळी विध्वंस बाबा, परमपूजनीय कारंजेकर बाबा, कापूस तळणीकर बाबा, बीडकर बाबा, व्यास बाबा, आमदार परिणय फुके, कृपाल तुमाने, इतर संत महंत आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या संमेलनानिमित्त उपस्थित अनेक मान्यवरांवर महंत एका मंचावर येत असल्याने त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी मला संधी मिळाली. या शब्दात उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीला कृतज्ञता व्यक्त केली. ज्या ज्या भागात मराठी बोलल्या जाते तो प्रदेश म्हणजे महाराष्ट्र, अशा सोप्या भाषेत श्री चक्रधर स्वामी यांनी महाराष्ट्राची व्याख्या केली. मराठी भाषेच्या अनुषंगाने रिद्धपूरला एक विशेष महत्त्व आहे. मराठीतील पहिला ग्रंथ रिद्धपूरला साकारला व तो महानुभाव पंथांनी निर्माण केला अशी धारणा आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा हा आग्रह धरताना आपल्याकडे मराठीतील हे ग्रंथच महत्त्वाचे प्रमाण असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जवळपास दोनशे तीस कोटी रुपयांचा विकास आराखडा रिद्धपूरसाठी मी मुख्यमंत्री असताना तयार केला होता. आपल्या आग्रहामुळे हे काम आजवर पुढे वाढू शकलो असे त्यांनी स्पष्ट केले. वास्तविक पाहता त्याच वेळेस आपण एक समिती तयार केली होती असा उल्लेख करून भगवान चक्रधर स्वामींचा पुन्हा आशीर्वाद मिळाल्याने सत्तेत आलो, यामुळे समितीचा अहवाल पुन्हा समोर घेऊन अर्थमंत्री नात्याने अगोदर आर्थिक तरतुदी केल्याचे सांगितले. आज मराठीचे पहिले विद्यापीठ हे रिद्धपूरला स्थापन झाले असून त्याच्या कुल त्याच्या कुलगुरुपदी महानुभाव पंथांच्या अभ्यासाला नियुक्ती करता आल्याचा आनंद वेगळा असल्याचे ते म्हणाले. अर्थसंकल्पात सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या टप्प्यातील पंचवीस कोटीचा निधी देण्याचा निर्णय केला आहे.
श्री क्षेत्र पंचाळेश्वर येथे निधी देण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्याचबरोबर इतर देवस्थानांना निधी उपलब्धता आपण केली. जवळपास अठ्ठ्याहत्तर कोटी रुपयांचा हा निधी आहे. काटोल येथे कामाबाबत जो प्रस्ताव आलेला आहे त्याबाबत पंचवीस कोटीचा आराखडा आपण तयार करून टप्प्याटप्प्याने निधी उपलब्ध करून देऊ, असे उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. अनेक परकीय उपक्रमांच्या काळात महानुभाव पंथांनी आपला धर्म टिकवून ठेवला. कुठल्याही जातीपातीचा विचार न करता सर्व समाज एक आहे, अशा प्रकारचा एकमत भाव महानुभाव पंथांनी दिला आहे. त्यामुळे कोणताही भेदभाव इथे नाही. हा एक एकसंघपणा, एकात्मक भाव राष्ट्रासाठी महत्त्वाचा असल्याचे त्यांनी सांगितले. त्याचबरोबर व्यास त्याचबरोबर व्यसनमुक्ती समाज निर्माण करण्यामध्ये महानुभाव पंथांचा महत्त्वपूर्ण वाटा असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. महानुभाव पंथ व माझा गत अठ्ठावीस वर्षांपासून स्नेहभाव आहे. मी महापौर असताना चीज भवन येथील संमेलनात सेवेची संधी मिळाली होती. चीज भवन परिसरात महानुभाव पंथांच्या भवनाला जागा उपलब्ध करून देण्याचे मागणीचा प्राधान्याने विचार करून निर्णय घेण्याचे सूतोवाचन त्यांनी केले. महानुभाव ग्रंथाचे प्रकाशन यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. आमदार परिणय फुके, आमदार कृपाल तुमाने यांच्यासह महंतांचे समयोचित भाषणे झाली. रिध्दपूर येथील मराठी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश अवलगावकर व इतर महंतांचा यावेळी सत्कार करण्यात आला. Uttam Brahmanwadi, the sting operation news, Amravati.